खूप तसं बोलत तर नवी मुंबईतलं समस्याचं माहेरघर म्हणजे आमचं तुर्भे गाव आहे. आज गावातली गटारं उघडी पडलेली आहेत, कुठल्या गटारावर लाद्या नाही, एखाद्या गल्लीत एखादी बाईक लागली असेल तर तिथून दुसरी बाईक जात नाही, मग तिथं शेजारा शेजाऱ्यांच्या भांडणं होतात. माझा एक मित्र आहे गोरख अनंत पाटील, तो नेहमी मला सांगतो, सुनील आपण गावातल्या समस्या सोडवतो यार, पण माझ्या घराजवळची समस्या सुटत नाही. बोलतो माझ्या घराजवळची समस्या सुटत नाही. तो बोलतो माझ्या घराजवळ मला गाडी जायला जागा नाही, शेजाऱ्यांची गाडी लागलेली असते, मी तिथं गाडी घ्यायला गेलो, तुम्ही एक दोन वेळेला पडलो, माझा भाऊ पडला. तर अशा तुर्भे गावातल्या खूप समस्या आहेत. या तर मी तुम्हाला बोलून न दाखवता एका दिवशी तुम्हाला आपण गावामध्ये चक्कर मारू, सर्व समोरासमोर बघू.
पण मला असंही विचारायचं आहे, ज्या तुमच्या समस्या आहेत जसं तुम्ही सांगताय त्या त्या समस्याविरोधात तुम्ही कधी आंदोलन कराल का?
आता दोन दिवसापूर्वीच श्री मांढरदेवी कालूबाई सेवाभावी सामाजिक संस्थेच्या ग्रुपवर मी ग्रामस्थांना आवाहन केलं किंवा त्या माझ्या मित्रालाच मी आवाहन केलं गोरख पाटील यांना, का आपण जर लाईट वारंवार जाते किंवा काही समस्या आहेत त्याच्यासाठी आंदोलन आम्ही करायला तयार आहोत, पण ग्रामस्थ निघाले पाहिजे त्या आंदोलनाला. कारण काय होतं, माझ्या शेजारी काही तुर्भे नाक्याचे, तुर्भे स्टोअरचे काही लोक राहायला आलेले आहेत. तर मी त्यांना एक प्रश्न केला, बरं भाऊ तुमच्या तुर्भे स्टोअरला लाईट गेली आणि तुमच्या इथं बरं तिथं माणसांना आवाज दिला तर 5 मिनिटात किती माणसं येतील? तर बोलतो 400-500 माणसं असे लगेच निघतील, आणि इथं आवाज दिला तर आपण किती निघतील? तर इथं बोलतो 5 निघणं मुश्किल आहे. का? ते इथली लोकं आहेत ना, त्यांना काय वाटतंय आपण कशाला जायचं, तो करतोय ना, हा करतोय ना, तो करतोय ना, त्याच्यामुळे इथली माणसं आलशी झाली आहेत. तर माझं तुर्भे गावातल्या सर्व नागरिकांना, मग गावातले असो बाहेरचे असो, त्यांनी वेळ प्रसंगाला निघायला पाहिजे. जोपर्यंत आपण MSCB असो, महानगरपालिका असो, त्यांना जोपर्यंत दणका देत नाहीत, त्यांच्यावर जोपर्यंत आपण एखादं आंदोलन घेऊन जात नाही तोपर्यंत त्यांना जाग येत नाही.
ही माझी तुर्भे गावाची दुरावस्था आहे. गटारांची हालत बघा, समोर दिसत आहे काय परिस्थिती आहे गावाची आमच्या. हां, गेल्या 7 महिन्यापूर्वी त्या वार्डच्या इंजिनियरला आणून दाखवलं, त्याच्यानंतर 3 महिन्यापूर्वी त्यांना पत्र दिलेलं आहे, या महिन्यात करतो, त्या महिन्यात करतो. हां, ही दुरावस्था बघा काय आहे तुर्भे गाव, कुठं नेऊन ठेवलं आहे माझ्या तुर्भे गाव. हां, गेली 15 वर्षापासून ही गटारं बनवलेलीच नाही. हां, बघा डोळ्यासमोर बघा काय काय परिस्थिती आहे. हां, गटाराला झाकण नाही, कोण लहान मुलगा पडेल, काय होईल, काय त्या गावाचं काहीच कोणाला पडलेलं नाही आहे. हां, बघा ना काय हालत आहे ती. हां, 15 वर्षापासून ही गटारं बनवलेली नाही. फक्त गावाची एवढी हालत बेकार झालेली आहे तुर्भे गावाची का बोलून सोय नाही. म्हणून आज मी हे लाईव्ह दाखवत आहे का माझ्या तुर्भे गावाची काय परिस्थिती आहे. उघडा रोले पहा नीट, हे आहे माझं तुर्भे गाव, पहा.